गेले 10 ते 12 दिवस आपण पाहत आहोत, मंचर नगरपंचायत मध्ये प्रचाराचा अक्षरशः रणधुमाळी उडाली होती. दोन उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी आले होते. आता मतदानाचा दिवस सुरू झाला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, मतदानासाठी अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. सर्व मतदार हे मतदानासाठी येत आहेत. मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदार केंद्रावर मोठ्या रांगाच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. सर्व लोक उत्साहामध्ये या ठिकाणी येत आहेत. महिलांपासून ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मतदार सर्वांनी लोकशाहीचा उत्सव अतिशय उत्साहामध्ये सहभाग घेतला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. सर्व मतदान केंद्रांवर कडक चोख सुरक्षा व्यवस्था देखील ठेवण्यात आलेली आहे. ही सर्व प्रक्रिया शांततेत सुरळीत पार पडत आहे. यासाठी प्रशासन सज्ज झालेले आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी आणि सर्व प्रभागांमध्ये कडवी लढत होत असल्याने मतदारांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि हा मतदानाचा उत्सव संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या ठिकाणी असा चालू राहणार आहे. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था एकदम व्यवस्थित असल्यामुळे आणि प्रशासनाने सर्व नियोजन पार पाडल्यामुळे अतिशय शांततेत या ठिकाणी मतदानाचं काम सुरू आहे. Doctor Atul Sable, ABS news, Manchar, Ambegaon.